श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे वटपौर्णिमा. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पौर्णिमा ही जी तिथी असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी भूमंडलावरती म्हणजेच पृथ्वीतलावरती येत असतात आणि भ्रमण करत असतात की कोण किती सेवा करत आहे, कोण उपाय करत आहे याबद्दलची संपूर्ण माहिती ते घेत असतात. तर उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीबरोबरच अन्नपूर्णा देवीची सुद्धा सेवा करायची आहे. तर उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा देवी ही माता लक्ष्मीचंच एक स्वरूप मानलं जातं. आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा टिकून राहावा, घरामध्ये अन्नधान्याची कमतरता येऊ नये, घरामध्ये सुख संपत्ती पैसा याची नेहमी भरभराट राहावी, घरातील जे काही दारिद्र्य पितृदोष आहे तर ते संपून जावं आणि आपलं नशीब आपलं साथ द्यावी, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ द्यावी मिळावी यासाठी आपण अन्नपूर्णा देवीची सेवा करत असतो. तर आपल्याला अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी उद्या पौर्णिमेच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. उद्या बघा सर्वात मोठी पौर्णिमा आहे, ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. तर उद्या जी काही सुवासीन महिला असते तर ती आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असते. उद्या पूजेचा शुभ मुहूर्त हा म्हणजे पूजा जर तुम्हाला शुभ मुहूर्तात करायची असेल तर सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते सकाळी साडेदहा वाजेपर्यंत हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. त्यानंतर बघा उद्या घरामध्ये काही भाज्यांचं सेवन करायचं नाही, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तर तोही आवर्जून जाऊन चेक करा. आता आपल्या घरामध्ये जे काही दोष अडचणी संकट आहेत तर ते दूर करण्यासाठी घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर राहण्यासाठी आणि त्याचबरोबर जी काही अल अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती आपल्याला प्राप्त होण्यासाठी घरातील जे काही दोष आहे, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, त्याचबरोबर निगेटिव्ह एनर्जी तर ते सर्व संपावं आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी वाढावी यासाठी उद्या आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. तर तुम्हाला सकाळी काय करायचं आहे, अन्नपूर्णा देवीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे. तामणामध्ये घेतल्यानंतर तिच्यावरती तुम्हाला पाण्याने ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. किती वेळेस अभिषेक करू शकता तर तुम्ही अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, तुम्हाला जमेल तितक्या वेळेस तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर हे पाणी संपूर्ण घरात शिंपडलं की तुम्हाला हे पा उरलेलं जे पाणी आहे तर ते झाडामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती एका ताटात ठेवायची, खाली अगोदर स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकवरती तांदूळ ठेवायचे.
छान तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती प्रज्वलित करायची. त्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं, त्यावरती सुपारी ठेवायची आणि अन्नपूर्णा देवीसमोर ठेवायची आहे. आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. मूठभर तांदूळ घ्यायचे आणि त्यानंतर जोपर्यंत अन्नपूर्णा देवीच्या गळ्यापर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला ओम अन्नपूर्णा देवे नमो नमो म्हणत तुम्हाला हे तांदूळ अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे. अन्नपूर्णा देवीच्या गळ्यापर्यंत तांदूळ आले की त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला उचलायचं आहे आणि तिला तिच्या जागेवरती ठेवायचं आहे. हे जे काही तांदूळ आहे जे आपण अर्पण केलेले आहे तर त्याचे तुम्हाला थोडेसे तांदूळ तुमच्या अन्नधान्यामध्ये मिक्स करायचे आहेत. थोडेसे तांदूळ ज्या वाटीमध्ये आपण अन्नपूर्णा देवीला ठेवतो त्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत. थोडेसे तांदूळ पक्ष्यांना टाकायचे आहेत आणि बाकीचे सर्व तांदूळ तुम्हाला तुमच्या धान्यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर जी सुपारी आपण अर्पण केलेली आहे तर ती सुद्धा पान सुपारी उचलून घ्यायची आहे आणि ती तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. हा उपाय करत असताना देवीला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये माझ्या नेहमी सुख संपत्ती धन दौलत आयु आरोग्य मुलांचं कल्याण होऊ दे, घराची प्रगती होऊ दे अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही तांदूळ अर्पण करणार आहात तर ते तांदूळ तुटलेले फुटलेले किडलेले असे अजिबात नको. अखंड तांदूळ, अखंड अक्षदा ज्याला आपण म्हणतो त्याच घ्यायच्या आहेत. कारण तुटलेले फुटलेले तांदूळ घेतले की त्याचे फायदे होण्याऐवजी त्याचे दुष्परिणामच आपल्याला बघायला मिळतात. मग आपण म्हणतो की मी उपाय करते, सेवा करते, त्याचा मला फायदा होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्याचबरोबर घरामध्ये उद्या महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला सोळा वेळेस पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू चालिसा, लक्ष्मी चालिसाचं पठण, कनकधारा स्तोत्रमचं पठण या सर्व सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.